नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात झाली चेरी मॅडमच्या फेवरेट जागेपासनं, म्हणजेच खिडकीपासनं. चेरीला सापडला एक छोटासा डाळिंब आणि त्यालाच घेऊन खेळतीये. एरवी इकडनं तिकडनं मॅडमच्या उड्या मारणं सुरू असतात, पण एक डाळिंब भेटल्यामुळे एका ठिकाणी तरी बसली ॲटलिस्ट. किती छान असतं ना लहान मुलांचं, कोणतीही एखादी छोटी गोष्ट जरी भेटली तरी खुश होऊन जातात. हातात डाळिंब घेऊन बाहेरचा व्ह्यू निहाळतीये. हे सगळं केल्यानंतर बेडवरती बघा कसा पसारा करून ठेवलाय. यानंतर इव्हिनिंगला आम्ही गेलो चेरीला घेऊन एका छोट्याशा ट्रिपवरती. झालं असं की चेरीच्या आजोबांच्या ज्या मंथली टॅबलेट आहे त्या संपलेल्या होत्या आणि त्या आणायच्या होत्या. आणि चेरीला बाहेर जायला फिरायला फार आवडते, त्यामुळे एक निमित्त भेटलं की चेरीला बाहेर घेऊन जायचं. मग टॅबलेट आणायच्या निमित्ताने आम्ही निघालो चेरीला घेऊन छोट्याशा ट्रिपवरती. तर फिरायला जायचं म्हटलं की चेरी मॅडम एकदम खुश असतात आणि त्यातल्या त्यात जर सॉंग्स असतील गाडीमध्ये तर मग काय, त्यासोबत डान्स सुरू. ते बघा कशी निहाळतीये, मागे बघती पुढे बघतीये. इथे मॅडमचा टाळ्यांसोबत डान्स सुरू झालाय.
जेव्हा आम्ही टॅबलेट्स आणण्यासाठी निघालेलो त्या रात्रीला स्ट्रीटवरती लाईटच चालू नव्हत्या, तर त्यामुळे व्हिडिओ जे आहे ते क्लिअर आलेच नाही, सगळे अंधारात आले. आणि अशा प्रकारे आम्ही पोहोचलो डेस्टिनेशनला, गंगा मेडिको. आता पप्पा गेलेत मेडि मेडिकलमध्ये टॅबलेट्स आणण्यासाठी आणि आम्ही बघतोय त्यांची वाट.
टा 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 टा.
आणि चेरी मॅडम बघतायत येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या.
टाटा करा भुरला, भुरला टाटा करा. पप्पा कुठे? पप्पा कुठे?
इथे बघा, विंडोच्या बाहेर जाण्याची तयारी सुरू आहे. नंतर आम्हाला दिसलं एक स्वीट शॉप. आम्ही तिथे गेलो, काही स्वीट घेतलं आणि कचोरी सगळं पार्सल घेतलं. तर चेरीला असं वाटलं की हे सगळं तिच्याचसाठी घेतलं आहे, तिला माहिती नाही आहे काय, पण तरीसुद्धा ते बघून ती खुश होते. बघा, स्वीटचा बॉक्स हातात घेतला आणि लगेच खायला लागली. पण सध्या तरी तिला हे देऊ शकत नाही खायला. आता सुद्धा स्वीट खाण्यासाठी मागते. आणि आम्ही निघालो घराच्या दिशेने. फ्लायओव्हरवरती लाईट्स बघा किती छान लावलेले आहेत. मेडिकलवरती जाताना हे लाईट सगळे ऑफ होते, आता ऑन झाले. घरी आल्यानंतर चेरीची मस्ती परत सुरू. या रिकाम्या बॉक्समध्ये हात घालते, फसवते आणि रडायला लागते. अशी कारनामे मॅडमचे चालूच असतात. तर चेरी आता सायकल चालवायला शिकली. पप्पांनी जी सायकल आणली होती चेरीसाठी, जिला बघून चेरी घाबरत होती, आता ती सायकल ती चालवायला लागली.
काही दिवसांनी ती स्वतःही कशाच्या आधाराशिवाय चालायला लागेल. किती भरभर मोठी होतात लेकरे. तर नेक्स्ट डेला चेरी मॅडमची बघा मस्ती सुरू आहे. सकाळी सकाळी उठलं की झुझूमध्ये बसायचं असतं. मग झुझूमध्ये बसल्यानंतर इकडे बघ तिकडे बघ, थोडंफार रडणं, हसणं, खेळणं हे चालू असतं मॅडमचं. आता झुझूमध्ये बसायचा कंटाळा आलाय, खाली उतरव असं सांगते. आणि खाली उतरवलं की मग मॅडमचं इकडनं तिकडनं पळणं सुरू होतं. तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला आमचे व्लॉग्स बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.